मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आज पुणे येथे प्रल्हाद जोशी सर माझे मित्र आहेत, स्नेही आहेत आणि पाठिंबा देणारे मित्र म्हणून, एक अधिकारी म्हणून गेली 25 वर्षापासूनचे ऋणानुबंधाचे संबंध आहेत. जोशी सर म्हणजे सामाजिक बदलाचा महामेरू. आता त्यांच्याबद्दल त्यांच्यासमोर कौतुक करणं मोठं मुश्किल होईल, परंतु महाराष्ट्रातल्या सामाजिक बदलाच्या चळवळीमध्ये अनेकांच्यापैकी वेगळं नाव असणारे जोशी सर आहेत. आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत, त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या अनुभवाबद्दल, एकूणच नाबार्ड या बँकेमध्ये त्यांनी खूप वर्ष नोकरी केलेली आहे. तर त्या नोकरीच्या माध्यमातून केलेली सामाजिक क्रांती, सामाजिक बदल, महिला बचत गटाची मोठी चळवळ, या सर्व अंगाने त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात?
एकदम छान, मजेमध्ये.
मस्त मस्त, एकदम छान आहे.
तुम्ही कसे?
खरं तर मी खूप वर्षापासून तुमची मुलाखत घ्यावी, तुमच्याशी बोलावं, भेटावं, जसं नाबार्डमध्ये रांगड्या गप्पा व्हायच्या तशा गप्पा माराव्यात म्हणून खूप दिवसापासून विचार केला, परंतु त्यालाही एक वेळ येतो आणि त्या वेळेच्यासाठी आपण वाट बघायची असते.
वेळ यायला.
मला तुमच्या बालपणाबद्दल आणि शिक्षणाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
सर्वप्रथम तुम्ही माझी जी मुलाखत घेतली त्याच्याबद्दल धन्यवाद.
<laughs>
आता माझ्या बालपणाबद्दल सांगायचं झालं की मी मूळचा मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातला, अतिशय एका छोट्या गावात माझा जन्म झाला.
हो,
त्याच गावात माझं वयाची 14 वर्षापर्यंत शिक्षण झालं, बालपण गेलं. तिथल्या मातीशी, तिथल्या लोकांशी माझं जी नाळ जुळलेली आहे ती म्हणजे एक वेगळं रस हे आहे.
खरं आहे, खरं.
त्यामुळं ग्रामीण भागामध्ये जे सगळे प्रश्न आहेत किंवा ग्रामीण भागाचं समाजजीवन आहे त्याचं लहानपणापासून जे अनुभव आलेला आहे आणि या समाजासाठी आपल्याला काही करता आलं मोठं झाल्यानंतर, अशी लहानपणापासून मनामध्ये एक अशी सुप्त अशी इच्छा होती.
अच्छा.
सुदैवाने माझं शिक्षण 8वीपर्यंत ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं, त्यानंतर मी जालन्याला राष्ट्रीय हिंदी विद्यालयामध्ये एक नामांकित शाळेमध्ये शिक्षण घेतलं. परंतु 10वीमध्ये मेरिटमध्ये येऊनसुद्धा चांगले मार्क मिळूनसुद्धा आर्थिक थोडीशी शेतकऱ्यांचा मुलगा असल्यामुळं त्यावेळी 1973चा जो दुष्काळ होता त्या सगळ्या परिस्थितीमुळं मला पुढे वैद्यकीय शिक्षण म्हणा किंवा इंजिनिअरिंग म्हणा इकडे जाता आलं नाही.
बरोबर.
परंतु त्याचे मला अजिबात खंत नाही, कारण नशिबाने जे ठरवलेलं असतं परमेश्वर आपल्यासाठी निश्चित काहीतरी चांगलं नियोजन करतच असतो.
बरोबर.
त्यामुळं मी पुढे आर्ट्सला फॅकल्टीला गेलो आणि नोकरी करत करत मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि नंतर मी भारतीय रिझर्व्ह बँकेमध्ये 1979 साली लागलो.
अच्छा.
रिझर्व्ह बँकेमध्ये साधारणपणे 5 वर्ष नोकरी केली, परंतु त्या मोठ्या मुंबईसारख्या शहरामध्ये माझं ग्रामीण भागामध्ये वाढलेलं माझं जे व्यक्तिमत्व आहे ते रमलं नाही.
मन रमलं नाही.
असं वाटायचं की आपल्याला छोट्या गावामध्ये जायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केले, परंतु माझा योग चांगला होता की 1982 साली नाबार्डची स्थापना झाली आणि मला कळलं की आता आपल्याला ग्रामीण भागासाठी काहीतरी काम करण्याची संधी मिळेल आणि चांगली संस्था एक आपल्या देशामध्ये जन्म घेत आहे. आणि म्हणून मी ताबडतोब नाबार्डमध्ये जाण्यासाठी माझे विलिंगनेस दिला आणि मी नाबार्ड जॉईन केलं.
हो. नाबार्ड जॉईन केलं.
1984ला नाबार्डमध्ये आलो.
बरं.
काही वर्ष, 5 वर्ष जवळपास मी नाबार्डमध्ये हेड ऑफिसमध्ये काम केलं. त्यावेळेस प्रशासन वगैरे असायचं, परंतु खऱ्या अर्थानं 1992 साली मी ज्यावेळेस पुण्यामध्ये बदलून आलो त्यावेळेस फेब्रुवारी 1992मध्ये नाबार्डनं स्वयंसहायता समूह कार्यक्रम हा महाराष्ट्र ग्रामीण पतपुरवठा प्रकल्प राबवायला सुरुवात केली. आणि त्याच्यामध्ये मला माझ्या नशीब एवढं चांगलं होतं की मला तिथं पोस्टिंग मिळाली. आणि मग स्वयंसहायता समूहाचा पहिला प्रशिक्षण कार्यक्रम आहे जो नाबार्डने आयोजित केला होता, जो कर्नाटकामध्ये होता, तिथे जाऊन मी प्रशिक्षण घेतलं आणि मला कळलं की आपल्याला काहीतरी चांगलं काम करायला मिळणार आहे.
होय. खरं.
आणि मग त्या 1992च्या फेब्रुवारीपासून मी प्रत्यक्षपणे ह्या SHG bank linkage प्रोग्रॅमसाठी जोडला गेलो. नाबार्डच्या महाराष्ट्र ग्रामीण पतपुरवठा प्रकल्प अतिशय चांगला प्रकल्प जो नाबार्डने राबवला, त्यामध्ये स्वयंसहायता समूह हा एक भाग होता आणि त्याचबरोबर इतरही अनेक गोष्टी होत्या, परंतु ग्रामीण भागाच्या उत्थानासाठी, विकासासाठी कसं आपल्याला काम करायला पाहिजे हा तो धडा देणारा एक मोठा प्रकल्प होता.
होय. होय. बरोबर. मध्ये मध्ये तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन मी.
तुम्हाला सांगतो की हां, 1992 साली ज्यावेळेस नाबार्डने हा प्रकल्प जाहीर केला, SHG bank linkage programme, त्यावेळेस आमचं उद्दिष्ट होतं फक्त 500 बचत गट स्थापन करायचे आणि त्यांना बँकांशी जोडायचं.
अच्छा.
परंतु ते 500 बचत गट बँकेशी जोडणं ही खरी नाबार्डची कसोटी होती. कारण बँकांना ही संकल्पना, नवीन संकल्पना जी आहे की ज्याला आपण म्हणतो कोलॅटरलच्या शिवाय कर्ज देणं, ज्यांच्या नावावर काही प्रॉपर्टी नाही, असं बिना तारण आणि बिना कारण असं जे ही संकल्पना होती स्वयंसहायता समूहाची, अतिशय साधा कार्यक्रम आहे, परंतु तो इतका चांगला आणि इतका समाजाच्या दृष्टिकोनातून एवढा उपयुक्त कार्यक्रम होता, हे समजून सांगायला बँकांना आम्हाला फार प्रयास करायला लागले.
बरोबर. त्यांना कर्ज देणं. होय, होय, होय. बरोबर. मध्येच मध्येच तुम्हाला मी थांबवून परत विचारेन, एकूणच नाबार्डने महाराष्ट्रामध्ये स्वयंसेवी संस्थांना घेऊन जी परिवर्तनाची चळवळ उभी केली, तर त्याचा तुमच्या कामाच्या भोवतालचा आवाका काय होता आणि एकूणच मग नाबार्ड महाराष्ट्र असं म्हणू तर तो त्या आवाक्याच्या संदर्भाने थोडं काही आकडेवारीच्या संदर्भात मांडणी करता आली तर छान.
हां, ज्यावेळेस म्हणजे नाबार्डने हा 92 साली कार्यक्रम सुरू केला आणि MRCPसुद्धा 95 साली जास्त त्यांनी अंमलबजावणीनं वेग घेतला त्यावेळेस बचत गटाची नाबार्डमध्ये जी काम सुरू झालं त्या आणि 95 साली पिकअप केलं नाबार्डने बचत गटाचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये.
होय. बरोबर. होय.
आणि मुख्य म्हणजे नाबार्ड ही एक शिखर संस्था आहे आणि ग्रामीण भागावर मध्ये जाऊन बचत गट स्थापन करण्याची किंवा बँकांशी जाऊन प्रत्यक्ष लिंक करण्याची प्रक्रिया नाबार्ड करू शकत नाही. त्यामुळं स्वयंसेवी संस्था ज्या आहेत, सामाजिक संस्था ज्या आहेत, त्यांना नाबार्डने या कामाची जबाबदारी दिली, त्यांना नाबार्डने जोडलं आणि ग्रामीण भागातील ग्रामीण महिलांचे बचत गट स्थापन करणे, त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांचं सक्षमीकरण करणे, त्यांना बँकेमध्ये घेऊन जाणे, त्यांचे खाते उघडणे, अशा एक ना अनेकविध कार्यक्रमाच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या NGOवर नाबार्डने सोपवल्या. आणि मी खरं सांगतो की हे सामाजिक संस्था आहे, यांच्याशिवाय किंवा बँकांच्या सहकार्याशिवाय नाबार्ड हा जो मोठा विकासाचा रथ आहे हा पुढे नेऊ शकलं नसतं.
बरोबर. बरोबर आहे.
परंतु NGO अतिशय चांगले NGO नाबार्डने मिळाले. त्यांना NGOचं सुद्धा नाबार्डने प्रथम पहिल्यांदा सक्षमीकरण केलं, त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे नाबार्ड उभी राहिली आणि मग त्यांनीसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः मी म्हणेन की जीवाचा रान करून या कार्यक्रमामध्ये स्वतःला झोकून देऊन बँकांपर्यंत जाऊन ह्या बचत गटांना जोडलं.
बरोबर. होय.
आणि बँकांनीसुद्धा सुरुवातीला जे बँकांना शंका होत्या आणि त्या रास्त होत्या की बाबा आपल्याला ह्या गरीब महिलांना कर्ज द्यायचं, त्याची वसुली होईल की नाही.
होय.
परंतु जसजसा कार्यक्रम इव्हॉल्व्ह होत गेला, जसजसा कार्यक्रमाची म्हणजे पुढे सरकत गेला, त्यावेळेस बँकांना ज्यावेळेस चांगले अनुभव यायला लागले की अरे काहीही तारण न घेता या महिलांनी 100% पैसे परत केले बँकांचे.
होय. परत केले. बरोबर.
त्यामुळं त्यांना पहिल्यांदा 1:4 बचतीच्या प्रमाणामध्ये कर्ज द्यायचं, त्यांना संलग्न करायचं. या छोट्या छोट्या अनुभवातून हळूहळू graduation to become credit worthy client of the banks, म्हणजे या महिलांना अगदी पहिल्यांदा सुरुवातीला छोटंसं कर्ज देऊन त्यांची कॅपॅसिटी बिल्डिंग करून, क्षमता बांधणी करून त्यांना स्वतंत्रपणे बँकेचा कर्ज घेण्यासाठी पात्र असे कर्जदार आपण क्लायंट आपण निर्माण केले.
येस. बरोबर. निर्माण केले. बरोबर.
आणि
एकूणच नाबार्डने 2000 पर्यंत म्हणू आपण, म्हणजे पूर्वीचा नॉर्मली 30 वर्ष तुम्ही या प्रक्रियेमध्ये घालवलेली आहेत. तर त्या दरम्यान म्हणजे परफेक्ट आकडा नक्की असणार, पण त्या दरम्यान महाराष्ट्रातून नाबार्डने सपोर्ट केलेले किती हजार गट असतील बरं?
साधारणपणे आपण MRCBमध्ये सुरुवात केली त्यावेळेस काही हजार म्हणजे 7,000 8,000 सुरुवातीला होते. नंतर हळूहळू खऱ्या अर्थानं 2000 साल हे एक टर्निंग पॉईंट आहे, कारण केंद्र सरकारच्या बजेटमध्ये सुद्धा या कार्यक्रमाचं उद्दिष्ट ठरवण्यात येऊ लागलं आणि त्यानंतर प्रत्येक राज्यामध्ये बचत गट चळवळीनं चांगला आकार घेतला.
बरोबर. होय, होय.
महाराष्ट्रामध्ये मग काही लाख बचत गट झाले. सुरुवातीच्या काळामध्ये 1 लाख बचत गट स्थापन झाले, मला वाटतं साधारणपणे ते वर्ष 2000 होतं.
होय.
नंतर ज्यावेळेस मी जिल्हा प्रतिनिधी म्हणून गेलो परभणीला, त्यावेळेस साधारणपणे 7 लाख बचत गट महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेले होते आणि त्यांना बँकांनी कर्ज दिलेलं होतं, क्रेडिट लिंक्ड आपण ज्याला म्हणतो.
बरोबर.
आणि या छोट्या छोट्या ज्या ग्रामीण गरीब महिला आहे त्यांच्यामध्ये होणारं परिवर्तन जे आम्हाला पाहिलं, मुळामध्ये आर्थिक स्वावलंबन जोपर्यंत महिलांना मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यातला आत्मविश्वास वाढत नाही, तोपर्यंत निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना समाविष्ट करून घेतलं जात नाही.
बरोबर. बरोबर. खरं आहे.
आणि ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये चार पैसे आले, त्यांचा आत्मविश्वास वाढला. आणि आम्ही नाबार्डमधून ज्यावेळेस पाहत होतो की अरे, आपण फक्त हा आर्थिक कार्यक्रम नाही, हा तर सामाजिक परिवर्तनाचा, महिला सक्षमीकरण करण्याचा हा एक वेगळा याला एक रूप आलेला आहे आणि या महिला आत्मविश्वासाने ओसंडून वाहत आहेत आणि निर्णय घेत आहेत.
बरोबर.
अगदी फॉरेनमधून आलेल्या पाहुण्यांनासुद्धा शेक हँड करून गुड मॉर्निंग सर असं म्हणत आहेत. या ग्रामीण महिलांचं बदलतं रूप पाहिलं आणि मुख्य म्हणजे बँका, स्वयंसेवी संस्था आणि नाबार्ड हा जो त्रिवेणी संगम आहे, यामुळे ग्रामीण महिलांच्या जीवनामध्ये जो आमूलाग्र बदल घडून आलेला तो खरोखर म्हणजे अविश्वसनीय असा आहे.
खरं आहे, खरं आहे. होय, होय. हो. खरं आहे, खरं आहे. हो. खरं आहे, खरं आहे. मध्येच परत मला वाटतं ते आधीमधून मी विचारत राहीन. बचत गटाची चळवळ फक्त अर्थव्यवहाराशी संबंधित नाही, सामाजिक, शैक्षणिक, राजनैतिक आणि आर्थिक ह्या अँगलने नाबार्डने महिलांच्याकडे कसं पाहिलं आणि मग आता तुम्हाला काय असे बदल झालेले जाणवतात?
तुम्हाला मी जसं आधी सांगितलं की खरंच आधी आम्हाला फक्त क्रेडिट लिंक म्हणजे जे वंचितांना बँकिंग प्रवाहामध्ये म्हणजे including them in financial matters, त्यांना बँकांशी जोडून बँकांचे दरवाजे ओपन खुले करणे हा मुळात हेतू होता.
पैसे देणे. बरोबर. बरोबर.
म्हणजे महिलांना एकदा आर्थिक पाठबळ मिळालं की त्या त्यांच्या कौशल्याच्या आधारे काही छोटे मोठे उद्योग करतील वगैरे, ही आर्थिक बाब झाली. निश्चितपणे या गोष्टी तर घडून आल्याच, परंतु सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस महिलांकडे चार पैसे यायला लागले, त्यांचा बटवा खुळखुळायला लागला, त्यावेळेस त्यांचं घरातलं स्थान जे आहे ते स्थान उंचावलं.
बरोबर.
त्यांना घरामध्ये विचारात घेऊन निर्णय घेताना घ्यायला सुरुवात झाली, त्यांना आत्मविश्वास त्यांचा वाढला आणि हळूहळू महिला या खऱ्या अर्थानं बोलायला लागल्या. पंतप्रधान कार्यालयातले अशोक वाजपेयी नावाचे त्यावेळेसचे सचिव आले होते, तर ते मला म्हणाले होते की जोशी, ह्या बचत गटांना मला भेटल्यानंतर असं वाटते की SHG bank linkage program has given face and voice to rural woman. म्हणजे महिलांना एक त्यांचा चेहरा दिला, त्यांची ओळख दिली आणि त्यांना आवाज दिला, त्यांना बोलतं केलं, त्या बोलायला लागल्या.
येस.
ज्या महिला घरातून कधी बाहेर पडल्या नाही त्या 2-2 हजार 4-4 हजार महिलांच्या मेळाव्यामध्ये अचंबित करतील अशा प्रकारे भाषणं करायला लागल्या.
बोलायला लागल्या.
आणि त्यांची ही क्षमता बघून म्हणजे आम्हालासुद्धा आतून इतकं छान वाटत असे की अरे, या कार्यक्रमामुळे किती परिवर्तन घडून आलेलं आहे. तर दुसरा जो आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस सगळ्या महिला एकत्रित झाल्या, अनेक शासकीय उपक्रम असो, योजना असो, या राबवणं या माध्यमातून खूप सोपं झालं.
बरोबर आहे. बरं.
कारण एखाद्या गावामध्ये 25 बचत गट असतील आणि तिथे जर आपल्याला लहान मुलांना लसीकरण करायचं असलं, एक आवाज दिला आपण गावामध्ये जाऊन एका NGO, एका SHGच्या महिला, सर्व सर्व महिला त्या गावामध्ये बालकांना घेऊन लसीकरणाला यायला लागल्या.
लसीकरण करायचं. सर्व महिला जमायच्या. येस.
एक छोटंसं उदाहरण झालं.
बरोबर. खरं आहे.
परंतु त्यांचे जे प्रश्न आहेत, काही गावामध्ये ST जात नव्हती, महिलांनी डेपोवर जाऊन आंदोलन केले, जोपर्यंत बस देत नाही तोपर्यंत आम्ही गावी परत जाणार नाही.
आंदोलन केले. <laughs> बरोबर आहे.
म्हणजे ह्या सगळ्या अचंबित करणाऱ्या गोष्टी होत्या की ही जे एकीचं जे पाठबळ आहे त्यांना ते कळायला लागलं आणि त्यामुळं महिलांमध्ये आपण जे परिवर्तन आलं, आपण एरवी त्यांना लक्ष्मी म्हणतो, विद्या म्हणतो, सरस्वती म्हणतो, परंतु खऱ्या अर्थानं त्यांना हा मान मिळत होता का, तो SHG बचत गट बँक लिंकेज प्रोग्रामने जोडून दिलेला, त्यांना मिळवून दिलेला आहे.
खरं आहे. बरोबर आहे. एक परिवर्तनाचा जोश म्हणून. बरोबर. बरोबर आहे. येस. तर पुढे जाताना आणि समारोप करत असताना नाबार्ड बँक आणि महाराष्ट्रातील इतर सेवा करणारी कार्यालय याच्यामध्ये मला काही फरक जाणवतो. नाबार्डमध्ये माणूस पण जपलं जातं. नाबार्डमध्ये व्यवहार 100% पारदर्शक आहे. नाबार्डमध्ये स्वयंसेवी संस्था असतील किंवा तत्सम सर्व विकासाची प्रक्रिया असेल तर ती तातडीने केली जाते. माणूस पण जपणं हा शब्द मी पुन्हा डबल एकदा वापरतो, कारण मी नाबार्डसोबत बरेच वर्षे काम केलं. 2005चा आमच्या शारूबाई चव्हाणला 2005चा नाबार्डचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. दिल्लीमध्ये पी चिदंबरमच्या शुभ हस्ते तो प्रदान केला. ही आमची उंची आहे. ही उंची मोजत असताना तुम्ही आहात, भावे साहेब आहेत, देशपांडे सर आहेत, मुपीट साहेब आहेत. खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या चौघांची मी आज मुलाखत घेतो, एवढा आनंद वाटतो आहे मला. ही जी माणसं मिळाली त्या माणसांच्या मध्ये मी देव पाहिला. मी दगडांच्या मध्ये कधी देव पाहत नाही, त्याच्यात मला देव सापडला, कारण तो देव दुसऱ्यांची भूक भागवतो, देव दुसऱ्यांचं पाणी तहान ओळखतो. अशी माणसं नाबार्डमध्ये कशी निर्माण होतात ते जरा गुपित काही सांगता येईल का?
हा, या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी थोडीशी महत्त्वाची एक आधी माहिती देतो की आजच्या मितीला म्हणजे मी निवृत्त होऊन 10 वर्ष झाली, परंतु माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 10 कोटी महिला या बचत गटाच्या माध्यमातून बँकांशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि जवळपास 1.5 लाख कोटी रुपये बँकांनी या बचत गटांना मार्च 2024च्या अखेर दिलेले आहेत.
हो. बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्ही जर विचार केला तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जो अर्थप्रवाह आहे या गरीब महिलांपर्यंत पोहोचला, त्यांच्या हाताला काम मिळालं, त्यांना संधी मिळाली, ही एक फार मोठं परिवर्तन आहे. एक प्रकारची ही मूकक्रांती आहे असं आपण म्हणता येईल.
खरंय, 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 खरंय.
आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्याकडे येतो. आता देवमाणूस वगैरे हा शब्द तुम्ही फार मोठा वापरला, परंतु नाबार्डमध्ये आम्हाला जे संस्कार मिळतात, आमचे जे वरिष्ठ असतात ते आम्हाला सांगतात की आपण कुणासाठी काम करतो आहे.
<laughs> वास्तविकता आहे. बरोबर.
जो शेतकरी आहे, ज्या गरीब महिला आहेत, जे वंचित आहेत, जे विकासाच्या प्रवाहापासून दूर आहेत, त्याच्यासाठी ईश्वरानं आपल्याला हे चांगली संधी दिलेली आहे.
बरोबर आहे.
नोकरी करून समाजाची सेवा करण्याचं एकमेव असं जे ठिकाण आहे ते म्हणजे नाबार्ड.
खरं आहे.
त्यामुळे आमचे वरिष्ठ आम्हाला त्यांच्या स्वतःच्या वागणुकीने दाखवून देत असे. कोणीही शेतकरी जर आमच्या नाबार्डच्या ऑफिसमध्ये जर आला तर त्याला चहा पाजल्याशिवाय जाऊ द्यायचं नाही, ही जी पद्धत आम्ही पाहत होतो.
खरं आहे, खरं आहे. बरोबर.
त्यानंतर आमचे वरिष्ठसुद्धा इतके साधेपणे शेतकऱ्यांशी किंवा ग्रामीण जनतेशी संवाद साधतात, ते आम्ही पाहून आम्ही घडतो. आणि आम्ही ज्यावेळेस होतो वरिष्ठ झालो किंवा पदोन्नती झाली त्यावेळेस हेच संस्कार आम्ही आमच्या नवीन येणाऱ्या आमच्या, एकदा तुम्हाला मी सांगतो गंमत म्हणून की एकदम एक तरुण बॅच माझ्याकडे अगदी नुकतंच नाबार्ड जॉईन केलं आणि त्यांना प्रशिक्षणासाठी परभणीला माझ्याकडे पाठवलं.
येस. नवीन येणाऱ्या.
त्यावेळेस मी त्या जिल्ह्याचा प्रमुख होतो. तर त्यांना मी बचत गटाच्या भेटीला घेऊन गेलो होतो. तर त्या आसन व्यवस्थेमध्ये तिथं फक्त एक खुर्ची आणि एक असे सतरंजी टाकलेली होती.
सतरंजी टाकलेली असेल.
तर आमच्या या तरुण मित्रांना कळेना की आपण कुठं बसायचं. आता मी मग त्या बचत गटाच्या महिलेला सांगितलं की ताई, ही खुर्ची इथून उठवा, उठ, आम्ही अधिकारी म्हणून तुमच्याकडे आलेलो नाही, तुम्ही आणि आम्ही एकाच स्तरावरचे आहोत, त्यामुळे आम्ही इथं खाली बसू.
<laughs> बरोबर.
त्या अधिकाऱ्यांच्या सगळ्या त्यांच्यापेक्षा आधी मी खाली जमिनीवर बसलो आणि त्यांना सांगितलं की आपण इथं बसायचं असतं, कारण आपण जर उंच स्तरावरचे आहोत तर आपण त्यांचे प्रश्न समजावून घेऊ शकणार नाही आणि म्हणून त्यांना आपुलकीची भावना मिळाली पाहिजे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी देवाने आपली परमेश्वरानं मानव तुम्ही नका मानू, पण आपल्या नशिबामध्ये ही सेवा करण्याची संधी आहे, म्हणून आपण माणुसकीनं वागलं पाहिजे.
येस, अगदी बरोबर. बरोबर. खरं आहे. खरं आहे.
हा एक उत्तम म्हणजे संस्कार नाबार्डमध्ये प्रत्येक अधिकाऱ्यावर घडलेला असतो. मी एकटाच नव्हे, नाबार्डमध्ये तुम्हाला जवळपास सगळे असे अधिकारी मिळतील की जे खूप प्रेमानं आणि विशेष करून आमचे जे NGO मित्र असतात त्यांना म्हणजे हा अनुभव वेगळा वाटतो की अरे सर तुम्ही <laughs> परंतु हे संस्काराचा प्रश्न आहे आणि इतर संस्थांमध्ये सुद्धा जर हळूहळू असा जर हे होत गेला, हे वातावरण जर बदललं, हां, तर तिथे सुद्धा सगळीकडे चांगली माणसं असतात आपल्याला.
बरोबर आहे. सगळे अधिकारी, खरं आहे. एवढी माणसं चांगली कशी? <laughs> बरोबर आहे. किंवा इतर गव्हर्नमेंटची कार्यालय असतील, बँक आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, अशी सगळीकडे माणसं जर चांगली मिळाली कदाचित विकास प्रक्रियेला खूप मदत होईल.
हां,
समारोप करत असताना आज मला खूप आनंद वाटला. सरांची मुलाखत घ्यायचा योगायोग आहे. सकाळी त्यांनी फोन केला की वाघ, तुम्ही एक उत्तरदायित्व नावाची एक फाउंडेशन निर्माण करत आहात, स्वयंसेवी संस्थांच्या मदतीला तुम्ही उभा राहत आहात. स्वयंसेवी संस्थांना मदत करणं म्हणजे शेवटच्या माणसांच्या विकासाला तुम्ही सपोर्ट करत आहात. तर माझ्याकडे एक लॅपटॉप आहे, तो घेऊन जावा. तर मला वाटतं की सरांनी तो आम्हाला, आमच्या संघटनेला तो लॅपटॉप द्यावा, जेणेकरून हे काम आम्हाला अनेक लोकांच्या पर्यंत पोहोचवता येईल.
हो, निश्चित मला खूप म्हणजे आनंद आहे या गोष्टीमध्ये की वाघ यांनी जे
<laughs>
इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, उत्तरदायित्व, हे फक्त स्वतःच्या संस्थेसाठी नाही तर इतर संस्थांनासुद्धा एकत्रित आणून त्यांच्यासाठी फंडिंगचे, निधीचे दरवाजे खुले करणं, त्यांना मदत करणं, हा त्यांचा जो स्वभाव आहे मूळतः म्हणजे समाजसेवेचं जे व्रत त्यांनी घेतलेलं आहे. मी 25 वर्षापासून त्यांना ओळखतो, आमची मैत्री आहे. त्या प्रत्यक्ष समोरासमोर स्तुती करणं बरोबर नाही, परंतु मला एक असेच किरण असा नेहमी दिसतो की समाजामध्ये चांगली काम करणारी माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंत हा विकासाचा रथ पुढे गेल्याशिवाय राहणार नाही.
Yes sir. <laughs>
आणि मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. आणि एक छोटीशी जी भेट आहे माझ्याकडून ती तुम्हाला स्वीकारावी अशी विनंती करतो.
मनापासून धन्यवाद सर. Thank you sir. धन्यवाद. आपण संघटनेसाठी लॅपटॉप दिला त्याबद्दल धन्यवाद. खूप दिवसानंतर मुलाखत घ्यावी घ्यावी असं म्हटलं. आजही आपला नकार होता की कधीतरी नंतर बोलू, आमची मुलाखत कशाला घेता, असं काय आम्ही खूप काम केलं आहे, हे मनाचा मोठेपणा त्यांनी सांगितला. तर मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आपण सहकार्य केल्याबद्दल. हा विचार पूर्ण जगभर न्यावा, माणूस पण जपण्यासाठी प्रत्येकाने काम करावं अशी इच्छा व्यक्त करतो. नमस्कार.
नमस्कार.